सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. हाय हॅलो नमस्कार माझ्या सर्व गोड ताईंना आणि मैत्रिणींना. कशा आहात तुम्ही सगळे? मस्त ना? मस्तच राहा. आम्ही पण छान आहोत, मस्त आहोत. मी सारिका आपला आपल्या लक्ष्मी आई या चॅनेलमध्ये आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर ताईंनो, आज खूप छान आणि मस्त मी व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आले आहे. आपल्या कुलदेवी देवतांचा आपल्यावरती आशीर्वाद आहे की नाही हे आपल्याला कसं ओळखायचं आहे, का ते आपल्यावरती नाराज आहेत, कसे आहेत, प्रसन्न आहेत का, हे आपण कसं ओळखायचं तर मी सांगत आहे. तेव्हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. नवीन आला असेल व्हिडिओवरती तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, जेव्हा आपले कुलदेवी देवता आपल्यावरती प्रसन्न होतात तर आपले कुलदेवता कसे ओळखायचे? ज्याच्या त्याच्या कुळानुसार ज्याचे त्याचे कुलदेवी देवता असतात. कुणाची आई अंबाबाई आहे, तुळजापूरची आई आहे, कुणाची रेणुका माता, सप्तशृंगी कोल्हापूरची आई, कोल्हापूरचे ज्योतिबा, जेजुरीचे खंडोबा, लक्ष्मी दहिवडीची आई, परत चिवरीची आई, वरखेडची आई, असे सगळ्यांचे कुलदेवी देवता वेगवेगळे त्यांच्या कुळानुसार असतात. तर आपल्याला काय करायचं आहे, ह्या कुलदेवी देवतांची आपल्याला सेवा करायची आहे, त्यांना प्रसन्न करायचं आहे. तर बघा, कुलदेव देवी आणि देवता हे आपल्या आईवडिलांचं समान असतात की आपल्यावरती ते आईवडिलांसारखे आपलं रक्षण करतात. जसे आपले आईवडील आपलं रक्षण करतात, वाईट ह्याच्यापासून आपल्याला वाचवत असतात, ते लहानाचं मोठं करताना जसं वाढवतात आपले आईवडील आपलं रक्षण करतात, तसे हे आपले कुलदेवी देवता आपल्या कुळाचं रक्षण करत असतात. तर जेव्हा हे आपलं रक्षण करत असतात, आपल्यासोबत असतात, आपल्या घरात वास करत असतात, आपल्यासोबत आपल्याला कुठल्याही याच्यामध्ये जेव्हा हे बाधा येत नाहीत, ते आशीर्वाद आपल्यावरती देत असतात सदैव, तेव्हा खूप छान प्रसन्न असं आपल्या घरातलं वातावरण राहतं. आपल्याला आपल्या घरामध्ये खूप छान प्रसन्न वाटायला लागतं. घरातून आपल्याला कुठे बाहेर जाऊ वाटत नाही. घरामध्ये सगळे एकत्र निर्णय घेतात, कोणी कोणावरती असं रागवत नाही, चिडत नाही, रुसत नाही, एकमेकांना उलटसुलट बोलत नाहीत.
सगळे छान असतात मिळून मिसळून, हसत खेळत त्या घरातलं वातावरण असतं प्रसन्न, जेव्हा आपल्यावरती आशीर्वाद असतात त्यांचे. आणि घरामध्ये आई आहे का नाही हे कसं ओळखायचं? आई जेव्हा आपले कुलदेवता आपल्या घरामध्ये वास करतात तेव्हा त्या घरामधलं इतकं प्रसन्न वातावरण राहतं. खूप छान असे अचानक बघा आपल्याला कधी कधी कुठलीही अगरबत्ती किंवा काहीही लावलेलं नसतं आणि अचानक आपल्याला तो सुगंध येतो, असा एकदम चंदनासारखा वेगळा सुगंध. आपण आहे असं दुपारच्या टायमाला बसलो, अचानक सुगंध आला, तेव्हा त्या शक्तींना आपल्या अवतीभोवती फिरत असतात. त्यांचे आशीर्वाद आपल्यासोबत असतात. आपण कुठला पण आपण निर्णय घेऊ, काही घेऊ, कुठलं म्हणजे आपल्याला नाही का असं काही घ्यायचं असेल तर ते पटकन आपल्याला ते मिळून जातं. म्हणजे आपल्याला ना कुठल्याच ह्याच्यामध्ये नाही का कार्यामध्ये आपल्याला अडचणी येत नाहीत. कुठलंही काही आपण खरेदी करायला जाऊ, कुठे जागा खरेदी करू, वाहन खरेदी करू, तर आपल्याला त्याच्यामध्ये कधीच बाधा येत नाही. पटकन ते कामं पटापटा व्हायला लागतात. घरामध्ये आपल्या मूल होण्यासाठी वगैरे नाही का बघा कुठे कुठे नवस बोलले जातात, पण आपल्या घरामध्ये आपल्या देवीचा वास आपल्या घरात आहे तर तिथं कुठलंही नवस वगैरे बोलावं लागत नाही. आपल्याला संतान सुख मिळतं जेव्हा आपले कुलदेवता आपल्यावरती प्रसन्न असतात आणि ते आपल्यासोबत असतात, तेव्हा ह्या सगळ्या शुभ घटना आपल्या घरामध्ये घडत असतात. तर ना ऊन येत आहे इकडं, दिवस मावळतीला चालला आहे आणि नीटच तिकडून सूर्याचा प्रकाश येत आहे, त्याच्यामुळे हे असं दिसतंय बरं का. तर मी काही इथं लाईट वगैरे नाही लावली आहे बघा, पाठीमागं दिसते तुम्हाला खिडकीतून सूर्यप्रकाश येत आहे. तर असे असतात आपल्यावरती देवी देवता जेव्हा प्रसन्न होतात तेव्हा आपल्या घरामध्ये सगळं शुभ शुभ घडत असतं. छान आपल्या पैशा पाण्यामध्ये धनधान्यामध्ये बरकत राहते आई जेव्हा आपल्यावरती आपले कुलदेवी देवता प्रसन्न राहतात. जेव्हा ते आपल्यावरती नाराज असतात तेव्हा काय होतं तर बघा, जेव्हा त्यांचे कुलदेवी देवता घरामध्ये नाराज असतात त्यांच्यावरती, तेव्हा त्या घरामध्ये फारसं काही तेवढं चांगलं वातावरण नसतं. घरात भांडणं किरकिरी होत राहतात. नवरा बायकोचं पटत नाही, आईचं मुलाचं पटत नाही, भावाभावामध्ये भांडणं असतात. कुणाचंच एकमत नसतं. एकाचं तोंड इकडं तर एकाचं तोंड तिकडं, अशा घटना त्या देवी देवता जेव्हा त्यांचे नाराज असतात त्यांच्यावरती तेव्हा ते तसं होत राहतं. आता घरी कुणाला असं वाटतं की बाबा घरी आता जाऊ का नको, बायको भांडण काढेल, आई काहीतरी म्हणेल वगैरे, त्यांचं घरामध्ये जाण्याचं सुद्धा मन होत नाही बरं का.
तर अशा सगळं घडतं. आपण काहीतरी करायला जातो एक अन होतं काहीतरी वेगळंच. काय करावं म्हटलं तर फक्त मनातच राहतं, करण्याचं ते योगच येत नाही. कित्येक दिवस तर ते तसंच रखडून पडते ती कामं. असं सगळं घडत राहतं. आपण कुठे प्रवासाला गेलो तर काहीतरी कुठेतरी गाडीचा काहीतरी अपघात वगैरे होण्याचं असे लक्षणं ते जेव्हा ते आपल्यावरती नाराज असतात तेव्हा ते असे प्रकार घडत असतात आपल्यासोबत. तर बघा, मुलं वगैरे होण्यासाठी पण त्यांना संतान सुख पण मिळत नसतं जेव्हा त्यांची कुलदेवी देवतांची त्यांनी खूप वर्षानुवर्ष सेवा केलेलीच नसते तेव्हा हे सगळं असं घडत असतं. आणि जे करत असतात त्यांचं तर वातावरण एकदम प्रसन्न, त्यांना सगळ्या सुखानं सुख समृद्धीनं ते संतुष्ट असतात. जेव्हा ते आपल्यावरती खुश असतात, प्रसन्न असतात, ते आपल्या सेवेने आपल्यावरती प्रसन्न झालेले असतात. हे देवी देवता आपल्या कुळाचं रक्षण करण्यासाठी आपल्यासोबत सावलीप्रमाणे ते आपल्यासोबत राहतात, आपल्यावरती आशीर्वाद देत असतात आपल्याला. बघा, जेव्हा आपण करत नाही ना त्यांच्या सेवा वगैरे, आणि मग काय होतं, काय काय ठिकाणी असं घडतं की जी शक्ती आहे आपल्या कुळदेवीची ती आपल्या घरात पूर्ण घरामध्ये आपल्याला ती प्रसन्न तर असतंच असतं. आणि ती आपला उंबरठा असतो ना, ती आपल्या घराची लक्ष्मण रेषासारखं असतं बरं का. उंबरठा, घराला उंबरठा असतो, तो लक्ष्मण रेषासारखं काम करते. तर त्या उंबरठ्यावरती त्या आपल्या कुलदेवीची शक्तीचं जी तीव्रता असते ना ती खूप प्रमाणामध्ये असते. तिकडं खूप प्रबळ अशी त्यांची शक्ती असते जी बाहेरच्या निगेटिव्हिटीला ती रोखून ठेवते, तिकडं ती आतमध्ये यायला देत नाही. जेव्हा ती प्रसन्न असते, आपण त्यांना प्रसन्न करतो, सगळं त्यांचं करत असतो आपण कुळाचा कुळाचार तेव्हा. आणि जेव्हा नाही करत तेव्हा ती जी लक्ष्मण रेखा पार करून आतमध्ये जी निगेटिव्ह शक्ती आहे ती आपल्या घरामध्ये प्रवेश करते. कारण आपल्या घरामध्ये काहीच होत नाही ना, त्यांचं नामस्मरण होत नाही, त्यांची आठवण काढत नाही आपण कधीच. घरामध्ये आपल्या कधी धूप दीप होत नसतो. असं सगळे ती लक्षणं घडायला लागतात. आणि मग प्रसन्न होऊन ते आपल्याला आशीर्वाद देतात. त्यासाठी आपल्याला आपल्या कुळाचा कुळाचार करायचा आहे. घरातली जी मेन व्यक्ती आहे ना त्यांनी ज्या आपल्या कुळदेवता आहेत त्यांचं जो वार असतो, कोणाचा रविवार आहे, कोणाचा मंगळवार आहे, कुठल्या देवाचं, ते ज्या त्या वाराच्यानुसार तुम्ही ते वार करत चला. एकाने तरी ते करायला पाहिजे तो वार. हे वार तर मेन व्यक्तीनेच करायला पाहिजे. घरामध्ये सासू सासरे जे आहेत ते प्रमुख असतात, त्याच्यामध्ये कोणी तर एकाने करायचं आहे की त्या परिवारासाठी सगळ्यांनी. जेव्हा ते नाही येत तर मग त्या सुनांनी वगैरे केलं तरी चालतं. त्याच्यानंतर त्यांचा मुलगा आणि सूनच ते मुख्य असतात. तर असं असतं, करत चला. वर्षातून एकदा तुम्ही तुमच्या कुलदेवताला जात जा. त्यांचा जो कुळाचा जो कुळाचार असतो ना तो करायचा आहे आपल्याला. काय आहे आता आपल्याला समजा जेजुरीचा खंडोबा असेल तर तुम्हाला तिथं जो काय बेलभंडारा वाहतात तिथं व्हायचं आहे, खोबरं जो काही तिथं करतात ना त्या सेवापूजा ते तुम्हाला करायच्या आहेत. आणि असा आकाशामध्ये भंडारा उधळून तुम्ही जयघोष करायचा आहे खंडेरायाचा. जसा तुम्ही भंडारा उधळवा ना तशी संकट वाऱ्यासारखी दूर निघून जातात. असं त्या भंडाऱ्यामध्ये खंडोबाच्या इतकी हे आहे की ते विघ्न दूर करत असतात. म्हणून आपल्याला सगळ्यांनी सहकुटुंबानी परिवारांनी आपल्याला तिथं आपल्या कुळदेवताचं दर्शन घेण्यासाठी जायचं आहे. वर्षातून एकदा तरी जावंच ना आपण. ती एवढी आपलं रक्षण करते कुळाचं, म्हणजे आपल्याला जायला पाहिजे ना. तुम्ही नाही जाणार तर मग ते तुमचं रक्षण करणारच नाहीत. तुमच्यावरती संकटावर संकट येत राहतील, तुमचं कुठलंही काम होणार नाही. तुमच्या घरात असले बाहेरचे काही बी भूत बाधा पिशाच काही पण कोणी करणी जादूटोणा होऊ शकतो, असले प्रकार तुमच्या घरामध्ये केले जाऊ शकतात, येतात ते तुमच्या पायाने, असे सगळ्या घटना घडू शकतात. त्यासाठी सांगते, तुमची देवी आहे ती इतकी स्ट्रॉंग तुमची ती शक्ती बनवा तुम्ही तुमच्या घरामध्ये. त्या आईचं एवढं प्रसन्न होऊन ते आपलं रक्षण करत असते. त्यासाठी सांगते, करा तुम्ही. खूप छान आहे बरं का हे करा. लोकांना कळतच नाही, किती पण सांगण्याचा प्रयत्न करा त्यांना कळत नाही काय करायचं. ज्याला कळतं त्यांनी करा. तुमच्या कुळदेवता कोण आहेत ओळखा आणि त्यांना जा, त्यांचं दर्शन घ्या, त्यांचा मानपान त्यांना द्या. वर्षातून एकदाच जायचं आहे आपल्याला. काय खूप काही ढिगभर त्यांना काय कुठं दागिने घेऊन नाही जायचे का कुठं काय अशा हे काही एवढं काय घेऊन नाही जायचं असतं ना. ते आपल्याला देण्यासाठी आलेले आहेत, आपलं रक्षण करतात, तर आपल्याला फक्त त्यांचा मानपान द्यायचा आहे. तुळजापूरच्या आईला जाल तर तिकडे साडी चोळीचा जो काय मान आपल्या परीनं जो आपल्याला जमल तसा तुम्ही करा देवीला. देवी काय म्हणत नाही मला 10,000चीच पैठणी आण तू, नाहीतर येऊच नको माझ्याकडे, असं नाही. ज्याच्या त्याच्या शक्तीनुसार तो घेत असतो. आई फक्त भक्तीची भुकेलेला असतो देव.
देवाला आपल्याला देवी देवता द्यायला आले, ते आपल्याकडून घेत नाहीत काही. आपल्याला फक्त भक्ती करायची आहे आणि त्यांचे आशीर्वाद घ्यायचे आहेत. मांगल्याचं प्रतीक म्हणून आपल्या घरामध्ये कलश ठेवत चला तुम्ही. एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये पाणी भरायचं आहे, त्याच्यात हळदी कुंकू अक्षदा दुर्वा 1 रुपयाचं नाणं सुपारी टाकून त्याच्यावरती तुम्ही जो नारळ आहे तो ठेवा. जर तुम्ही तुमच्या कुलदेवताच्या ठिकाणाहून घेऊन आला असाल तरीसुद्धा ते चांगलंच आहे. तो देवाऱ्यावरती ठेवा, त्याची पूजा करा. घरामध्ये दोन्ही टायमाला धूप दीप वाराच्यानुसार त्या देवी देवतांना नैवेद्य वगैरे देत चला. चांगलं असतं. ह्या सेवा करत जावा. तुमच्या घरामध्ये जर काही तुम्ही पठण वाचन वगैरे करत असाल तर दोन्ही टायमाला करत चला. मंत्र उच्चारण झालं पाहिजे घरामध्ये, त्याच्यामुळे बाहेरच्या निगेटिव्हिटी घरामध्ये येत नाहीत. जरी घरातल्या असल्या तरी त्या बाहेर निघून जातात. त्याच्यामध्ये एवढी मंत्रामध्ये ताकद असते. तुम्हाला जरी म्हणता येत नसेल, बोलता येत नसेल, बाबा इतके मंत्र अवघड असतील, तर तुम्ही मोबाईल आहेत, मोबाईलमध्ये लावा, ते लावून ऐकू शकता तुम्ही. त्याचे आवाज तुमच्या घरामध्ये हे होतो ना, घुमतो ना, असं आहे. घरामध्ये बघा कापूर, लवंग असं आपल्याला काय करायचं आहे, घरामध्ये त्याचा धूर करायचा आहे, लवंग कापूर वगैरे. जर तुमच्या इकडे गाईची शेणाची गौरी असेल तर ती घ्या गौरी, त्याच्यावरती तुम्ही कापूर ठेवा, जाळा, त्याच्याने आईला धूप दीप करा.
उधर को लेके वहां जा, यहाँ मत जा तू। दूर जा, दूर जा उधर को लेके।
छान आहे. कुलदेवता आपल्यावरती प्रसन्न राहतात, आपल्या शक्ती आपली वाढती, आपल्या सावलीसारखे ते आपल्यावरती आपलं रक्षण करत असतात.
अबे मैं हूँ। बाकी मेरे को कहाँ पता है, बाकी तो लड़की का लगता है।
आपण कुठे जाऊ तिकडं आपल्या पाठी येत असतात त्या शक्ती, आपल्याला संकटापासून आपलं रक्षण करत असतात. त्यामुळे सांगते तुम्ही करा, त्यांचे भरभरून आशीर्वाद घ्या. उगं इकडं तिकडं कुठेही जाण्यात काही अर्थ नाही आहे. आमच्या घरात असं चाललंय, तसं चाललंय, असंच होतं, तसंच होतं, दुखणे भाणे आले, हे ते होत राहते. हे सगळं जर तुम्ही रडगाणं दुसरीकडं कुठं जाऊन सांगाल तर ते तुम्हाला फक्त लुटणारच आहेत. तुमच्याकडून पैसा काढून घेतीलच घेतील, पण फरक तर काही पडणार नाही आहे तुम्हाला. तुम्ही त्यांना देण्यापेक्षा तुमच्या कुलदेवतेला जा, तिथे करा, द्या तुम्ही, ते चांगलं आहे. कारण ते स्वतः तुम्ही केलेला तुम्हाला भक्ती, त्याचा प्रसाद, त्याचा आशीर्वाद तुम्हाला आई देणार आहेत. बघा, मुलं आईकडे गेले किंवा आई मुलाकडे आले, किती प्रसन्न होते ना ती भेटायला जातो तेव्हा आपण आईला. मग तिला किती छान वाटतं, माझी लेकरं बाळं मला भेटायला आलेत म्हणून. खुश होते, आपल्याला आशीर्वाद देते, आपलं रक्षण करते. तिला सांगा, माझ्या मुलाबाळाचं रक्षण करा, आमच्या घराचं, आमच्यावरती कुठलं संकट येऊ दे नको, आमच्या कामामध्ये आम्हाला यश मिळू दे आई. तिला सांगा, बोला, करा, तुम्ही करत चला. खूप छान आहेत ह्या सेवा पूजा करा आणि आपल्या कुलदेवतांची आशीर्वाद घ्या भरभरून ताईनो.
कुणाच्याही नादाला लागून कुठेही जाऊ नका तुम्ही. इकडे तिकडे भटकून कोणी म्हटलं की नाही का इथं अमुक अमुक असा करतो तसा करतो, इथं गुण येईल अमुक तमुक, काही नाही होत. सगळे पैसे काढणारे कुठंतरी क्वचित असतात बाबा, जे करणारे करत पण असतात. पण मी काय म्हणते, उगाच कुणाकडं तर जाण्यापेक्षा स्वतः तुम्ही करा भक्ती, तुमच्या देवी देवतांना प्रसन्न करा, तुम्ही करू शकता. करा, जात जावा तुमच्या कुलदेवाला विसरू नका तुम्ही, त्यांची आठवण काढत चला. बघा, जेव्हा आपण जेवण बनवतो, जेवायला बसतो, तेव्हा आपल्या कुलदेवताला स्मरण करा. तुमच्या कृपेने आणि आशीर्वादाने आम्ही हे जेवत आहोत, हे काय आहे ते चार घास आम्ही सुखाने खात आहोत आई, हा तुझाच आशीर्वाद आहे. बघा किती छान होतं माहिती आहे का. इथून पुढे तर खूप भरभराटी व्हायला लागते जेव्हा आपण त्यांना सारखं स्मरण करतो, त्यांची आठवण काढतो. काय पण चांगलं कार्य करायला चाललात ना तुम्ही, तर अगोदर आपल्या कुलदेवताला आठवण करा, मगच तुम्ही त्या कार्याला चला जा. काही घ्यायला खरेदी करायला गेलात, आईचं स्मरण करा, आईला आठवा, अगोदर त्यांच्याकडे जा. बघा कशी पटापटा पटापटा तुमची कामं व्हायला लागतात. जेव्हा देवता आपल्यावरती प्रसन्न होतात ना, कुठल्याही कामामध्ये अडथळे विघ्न येत नाही, अशी चुटकीसर पटपट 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 ती कामं व्हायला लागतात. आणि नाराज असतात तेव्हा काय होतं, म्हणतात ना ते नकटीच्या लग्नाला 1760 विघ्न, तसं काहीसं होतं जेव्हा ते नाराज असतात आपल्यावरती देवता. त्यासाठी त्यांना काही आपल्याला जास्त द्यायचं नाही, त्यांचा कुळाचार जो करायचा आहे करा, तुमचे पूर्वज करत आलेत पहिल्यापासून, तुम्ही करा. कारण आताची पिढी आहे ना, ह्याच्यावरती विश्वास ठेवत नाही आणि करत नाही आणि मग नंतर रडत बसते, आमचं का असं होतं आणि आमच्या घरामध्ये का असं चाललंय आणि काय होतं, हे असं त्यांना वाटत राहतं. आणि जे करा तुम्ही, बघा तुमचे आजोबा पंजोबा त्यांना विचारा तुम्ही काय करत होता, सांगत असतात ते जसं करत होते तसं तुम्हीही करा. जर नसलच केलं त्यांनी सुद्धा तुमच्या कोणीच, तर तुम्ही करायला लागा इथून पुढे आणि घ्या आशीर्वाद. खूप छान देवता आपलं रक्षण करतात, ती आपली आई आहे, लेकरासारखे लाड करते ती. देवी देवतांना दोष देत बसू नका. करा, करत चला ताईनो. बघा तुम्हाला हा जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन आला असेल आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आणि लाईक जरूर करा तुम्ही व्हिडिओ बघितल्यानंतर बरं का. भेटूया तर आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.